अ, मित्रांनो, आज आपण लोणंद मार्केटमध्ये आलो होतो. लोणंद मार्केटमध्ये ही आपल्याला कोंबडीची पिल्लं म्हणजे घेऊन आलेले अ, भेटल्या शेतकरी. आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहे. काय कसं सांगतात बघू आपण. अ, जरा माईक. अ, नाव सांगा दादा तुमचं एकदा.
रमेश शंकर डोंबाळे.
जोरात बोलायचं.
रमेश शंकर डोंबाळे, राहणार कुसूर, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
गाव कुठं? बरोबर.
हां,
आता तुम्ही किती दिवस झाला असं करून म्हणजे हे करताय?
हे एक वर्षापासून असं चालू आहे.
होय.
हां,
आता समजा आता एका कोंबडीच्या खाली किती पिल्लं आहे ती जवळ आली कोंबडी?
हे एक कोंबडी खाली चाळीस पिल्लं आहे ती, आणि ती अंदाज साठ रुपये प्रमाणे पिल्लू आणि चारशे रुपयाला कोंबडी, असं म्हणजे काय व्यवहारात बसेल ते देतोय.
हा, बरं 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 बरं. आणि ही पिल्लाची आहे देशी का कसं काय?
प्युअर गावठी.
गावठी होय.
हां, प्युअर गावठी.
अं, बघू काय धरून बघू.
हां, बघा घ्या की.
अं, आता ही पायाला लाल दिसते ती कशी कुठली म्हणायची?
नाही नाही, प्युअर गावठी कोंबडी अशी दुसरी पिल्लं घेणारच नाही, आणि लहान पिल्लं असल्यामुळं.
होय.
हां,
आणि या कोंबडी खाली म्हणजे अं, एकवीस दिवस हे करून तुम्ही परत विकता.
एकवीस दिवस दोन दोन कोंबड्याची पिल्लं एकत्र.
एका अंदाज काय किंमत पडते समजा आता एका?
एक पिल्लू साठ रुपयाने देतो गावठी.
साठ रुपयाला होय.
साठ
आणि एका कोंबडी खाली किती पिल्लं
चाळीस पिल्लं दोन कोंबड्याची एकत्र करून इकाय आणतोय.
विकायला लागला का? म्हणजे यांच्या खाली दोन कोंबड्याचे एकत्र करून देत आहे.
हां, एकत्र करून
होय. म्हणजे टोटल काय किंमत होती एका ह्याच्यात बास्केटच्या?
अंदाजे तीन तीन हजारापर्यंत देतोय.
तीन हजार पावतर होय.
हो, प्रत्येक गुरुवारच खपतो.
खपतं काय मार्केटमध्ये?
फक्त आता मार्केट वरती गेल्यापासून आज या ब बकरी मार्केटमध्ये आलोय.
हां, होय.
हां,
काय थोडंफार क- म्हणजे कमी जास्त करून होतं का कसं काय?
हो, होतं होतं कमी जास्त इकडे तिकडं करून पण देतोच.
होय. तुमचा नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव साठ पासष्ट साठ सत्याऐंशी.
हां हां, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. अं, मी काय म्हणतो माहिती आहे का, देशीमध्ये जर अजून जर किंमत देशीमध्ये असेल आणि किंमत जास्त असेल का नाही तरी अडचण नाही, फक्त अंडी बघून देताना चांगली म्हणजे ठेवा अजून क्वालिटीमध्ये.
नाही नाही, प्युअर माझ्या घरी दोन अडीचशे मोठ्या कोंबड्या आहेत त्या, एक हजार पिल्लं ह्याच्यातलीच आहे.
हां, बरं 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 बरं, ठीक आहे. गाव कुठलं म्हणलं तुमचं?
महिन्याची दोन महिने. कुसूर कुसूर तरडगाव पशी, तरडगाव पशी.
कुठं आलं ते? तरडगाव इथलं. बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. कसं होतं माहिती का?